भुसावळ शहरातील गडकरी नगर भागात अमृत योजनेच्या माध्यमातून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी काम करणारा वसंत मोरे या मजुराचा सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास पाण्याच्या टाकीवर काम करीत असताना अचानक जमिनीवर पडल्याने डोक्याला व तोंडाला मार लागल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना मे 11 रोजी घडली आहे. भुसावळकरांना अमृत योजना ही डोकेदुखी झाली आहे. तसेच अनेक वाहने या योजनेच्या खोदकाम केलेल्या खड्यामध्ये फसलेले आहेत. अशा या संथ गतीने सुरू असलेल्या भुसावळ शहरातील गडकरी नगर भागात अमृत योजनेच्या माध्यमातून पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू आहे. यावल तालुक्यातील कासवा गावातील वसंत चावदस मोरे वय 50 ह्या मजुरांचा सकाळी काम करीत असताना पाण्याच्या टाकीवरून खाली होऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. काम करणाऱ्या मंजुराला सेफ्टी साहित्य देण्यात आलेले नव्हते. यामुळे मजूर पाण्याच्या टाकीवरून पडल्याने त्यांच्या डोक्याला व तोंडावर मार लागल्याने जागीच मृत्यू झाला. शंकेचे निरसन काढण्यासाठी परिसरातील रहिवाशी यांनी तात्काळ मजुरास रिक्षामध्ये टाकून डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केल्याने यामुळे परिवारावर शोककळा पसरली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.